नमस्कार मैत्रिणींनो, दसरा आणि दिवाळीसाठी सुंदर असं कलेक्शन आणलेलं आहे रेणुका कलेक्शन. बघा आणि आवडलं असेल तर नक्कीच ऑर्डर करा. आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती जायचं, बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. साडी अशी अप्रतिम आणलेली आहे, सुंदर असं युनिक असं पॅटर्न आणलेलं आहे. बघा, सुंदर पॅटर्न आहे, लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे. डिझाईन बघून घ्या, सुंदर अशी डिझाईन आहे त्याच्यामध्ये आणि सुंदर असा त्याच्यामध्ये जातो पदर. पदर सुद्धा खूप छान आहे. युनिक अशी साडी आहे. ज्यांना कोणाला युनिक असं आवडत असेल तर नक्कीच खरेदी करा मैत्रिणींनो ही साडी. आणि सुंदर असा बुट्टीचा ब्लाऊज पीस येणार आहे. पदर नेसता जो आहे तो लाइनिंगचा येणार आहे. हा सुंदर असा आमसुली कलर आहे, डार्क आमसुली कलर आहे आणि ऑर्गेन्झाचा कपडा आहे. दोन्ही साईडनी जरीचे काठ आहेत, दोन्ही साईडनी जरीचे काठ आहे. तुम्हाला बॅक साईड पण दाखवून देते. सुंदर अशी आहे आणि मध्ये मध्ये असे मीनाकारीचं काम केलेलं आहे. सुंदर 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 साडी आहे, एकदम सुंदर. लांबी रुंदीला बापरे विचारू नका मैत्रिणींनो, इतकी सुंदर साडी आहे, मस्त आहे. डार्क आमसोली कलर आहे. ज्याला आवडत असेल त्यांनी नक्कीच घ्या. प्राइस सुद्धा सांगणार आहे या साडीची. खूप सुंदर अशी प्राइस आहे या साडीला. वाव असा त्याच्यामधला बॉटल ग्रीन कलर आहे बघा, वाव असा आहे. सुंदर असं सरोस्कीचं काम केलेलं आहे, सरोस्की स्टोनचं काम आहे. काठाला सुद्धा सरोस्की स्टोनचं काम आहे. सुंदर साडी आहे, मस्त आहे, लांबी रुंदीला छान आहे. युनिक असं पॅटर्न आहे, पॅटर्न पण युनिक आहे, मस्त असं पॅटर्न आहे. पदर पण बघू शकता मैत्रिणींनो, युनिक असा मस्त असा पदर आहे त्याचा. सुंदर अशी साडी आहे, गोंडे वगैरे सगळं काय आहे. साडी सुंदर आहे, फुगणार नाही. ऑर्गेन्झाचा कपडा आहे तरी सुद्धा सांगते, फुगणार नाही, चापून चुपून बसेल. घडीवरनं बघू शकता. याच्यामध्ये ऍक्च्युली स्पंज आहे तर त्याच्यामुळे थोडीशी घडी फुगलेली आहे, पण साडी नेसल्यावर फुगणार नाही. ऑर्गेन्झाचा कपडा आहे, त्याच्या अंगातच असतो थोडासा फुगीरपणा, पण चापून चुपून नेसल्यावरती येणार नाही. तो राऊंड सर्कल मध्ये होता, हा स्क्वेअर मध्ये आहे. हा एक पॅटर्न आहे. हा सुंदर असा मोरपंखी कलर आहे आणि सुंदर असा पदर सुद्धा आहे, मीनाकारीचं काम केलेलं आहे. साडीची प्राइस फक्त आणि फक्त जाणार आहे आठशे अडोतीस रुपये. ही साडी तुम्हाला जाणार आहे आठशे अडोतीस रुपयाला. खूप मस्त साडी आहे, लांबी रुंदीला भरपूर आहे. युनिक असं पॅटर्न आहे मैत्रिणींनो, पटकन अशी खरेदी करायची आहे. सुंदर अशा पेट्रोल कलर आहे, मोरपंखी कलर, पेट्रोल कलर म्हणू शकतो आपण या साडीला.
सुंदर अशी साडी आहे, ऑर्गेन्झाचा कपडा आहे. पटकन जा मैत्रिणींनो व्हॉट्सअप नंबरवरती आणि आपल्या साडी आवडल्या साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आहे नंबर आहे व्हॉट्सअपचा, त्याच्यावरती जायचं आणि पटकन आपली साडी बुक करायची आहे. आणि प्राइस आठशे अडोतीस रुपयाला आहे. ही साडी फक्त आणि फक्त आठशे अडोतीस रुपयाला ही साडी जाणार आहे. तर चला पटकन बुक करा मैत्रिणींनो. चला बाय बाय.